मोदी देश बांधण्याचं काम करतायत, पण नितेश राणे देश तोडण्याचं, प्यारे खान यांची टीका. मुस्लिम समाजाबाबत वादग्रस्त वक्तव्य करून मत्स्योद्योग मंत्री नितेश राणे नेहमीच भाजप आणि महायुतीला अडचणीत आणत असतात. त्यानंतर भाजपच्या नेत्यांना सारवासारव करावी लागते. औरंगजेबाच्या कबरीचा वादही त्यांनी उकरून काढला होता. अलीकडे त्यांनी गोवंशबंदी आणि कुर्बानी यावरून त्यांनी पुन्हा एकदा मुस्लिम समाजाला डिवचण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे महाराष्ट्र अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान चांगलेच भडकले आहेत. राणे महाराष्ट्र बर्बाद करत आहेत, अशी टीका खान यांनी केली आहे. आपण या संदर्भात मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याशी बोलणार आहोत. वादग्रस्त आणि सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या अनेक नेत्यांना त्यांनी बाजूला सारलं आहे. या यादीत लवकरच राणे यांचाही समावेश होणार असल्याचा दावा प्यारे खान यांनी केला आहे. प्यारे खान वादग्रस्त विषयावर बोलण्याचं नेहमी टाळतात. दोन समाजात तेढ निर्माण होणार नाही याचा त्यांना प्रयत्न असतो. सुधारित वक्फ विधेयकाचं त्यांनी समर्थन केलं आहे. वक्फ सुधारणा विधेयकामुळे मुस्लिमांनाच फायदा होणार असल्याचं ते पटवून देत असतात. मात्र राणे यांच्यामुळे ते प्रथमच भडकलेले असून त्यांनी यावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. आपण राणे यांना अल्पसंख्याक आयोगामार्फत नोटीस पाठवणार आहोत. ते मुख्यमंत्री फडणवीस यांचे नाव घेऊन जे काही बोलतात ते महाराष्ट्राच्या दृष्टीने योग्य नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुफी कॉरिडॉर बनवण्याचं काम हाती घेऊन देशाला एकतेचा संदेश देत आहेत. हिंदू आणि मुस्लिमांमध्ये एकोपा राहावा याचे प्रयत्न मोदी आणि फडणवीस सरकार करत असताना नितेश राणे वातावरण कलुषित करत आहेत. आम्ही सर्व भारतीय मुस्लिम आहोत, असं खान यांनी म्हटलेलं आहे.
देखिए, <clears throat> Nitesh Rane जी जो बार बार नफरती बयान देते हैं, ये महाराष्ट्र के विकास के लिए बिल्कुल ठीक बात नहीं है. और जो बार बार वो श्री devendrafadnavis जी का नाम कोट करके बोलते हैं, ये भी ठीक नहीं है. देवेंद्र जी को शायद वो जानते नहीं. देवेंद्र जी आज जो हमारे जो नेता है वो महाराष्ट्र के नहीं, आज उनको पूरा महाराष्ट्र जानता है, पूरा भारत, पूरा इंडिया जानता है, पूरा विश्व जानता है. और आज वो महाराष्ट्र को जो है समृद्ध बनाने पे काम कर रहे हैं. और नितेश राणे जो है वो महाराष्ट्र को बर्बाद करने का काम कर रहे हैं. वो पता नहीं उनको क्या है मुसलमानों से, मुझे अ, समझ में नहीं आता, क्योंकि देश के जो प्रधानमंत्री है वो आज इस हिंदुस्तान में सूफी कॉरिडोर बनाना चाहते हैं और नितेश राणे ये सबको, जो प्रधानमंत्री है, जो महाराष्ट्र के मुख्यमंत्री है, उनकी छवि खराब करना चाहते हैं.
Bureau report, S B N Marathi.